श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भक्तांची श्रद्धा आहे आणि या श्रद्धेपोटी भाविक श्री साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. आज चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस कोठारबन, जिल्हा बीड, महाराष्ट्र येथील साईभक्त श्री धनराज रावसाहेब मुंडे यांनी श्री साईचरणी एकोणसाठ ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सोन्याचा हार श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करून श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द केला. या सुवर्णहाराची किंमत आठ लाख बेचाळीस हजार पाचशे वीस रुपये असून हा सुंदर नक्षीकाम असलेला हार श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांना यांनी देणगीदार साई भक्तांचा सत्कार केला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
ओम साईराम. मी धनराज रावसाहेब मुंडे, राहणार कोठारबन, तालुका वडवणी, जिल्हा बीड येथील येथील रहिवासी आहे. मी गेली सात आठ वर्षापासून बाबांचा भक्त आहे. तर बाबांच्या बाबतीमध्ये तर जे मागितलं किंवा बाबांना देणे एवढं इथपर्यंत सगळा प्रवास मला शब्दात सांगता येणार नाही. बाबांचे आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी आहेत, माझ्या कुटुंबियाच्या पाठीशी आहेत आणि माझा नवस म्हणता येणार नाही, पण मी बाबांना म्हणलं होतं की मला असं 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 झालं पाहिजे, तर बाबांनी जे मागितलं त्याच्यापेक्षा डबल मला दिलं. त्याच्यामुळं मी बाबांना खूप खूप धन्यवाद देतो. बाबांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहतील. ओम साईराम.
आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.